शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. आता आकाशा भूमीला म्हणत असतो की भूमी, तुला काहीच आठवत नाही आहे का? तुला आपलं लग्न आठवत नाही का? तर हा धागा तरी तुला आठवत असेल ना? अगं हा हल्लीच तू मला बांधला होतास, आठवतंय का? अक्काने आणि तू मला हा धागा बांधलास आणि त्यानंतर अक्काने तुलाही बांधला होता, आपल्या दोघांना दृष्ट लागू नये म्हणून. आठवत नाही आहे का भूमी तुला? प्लीज आठवण्याचा प्रयत्न कर. त्याच वेळेला मग आता ती म्हणते की नाही, प्लीज तू लांब हो माझ्यापासून, मला काही आठवत नाही आहे. तेव्हा तो म्हणतो की असं काय करतेस भूमी तू, असं कसं विसरू शकतेस तू मला? तू मला म्हणाली होतीस ना की तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे, मग तू आपलं प्रेम कसं विसरू शकतेस? आपलं लग्न तरी कसं विसरू शकतेस? थांब, मी तुला आठवून देण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा भूमी डोक्याला हात लावून म्हणते की नाही, प्लीज लांब हो, मला सगळ्याचा खूप जास्त त्रास होतोय. त्याच वेळेला तिथे आता डॉक्टर येतात आणि भूमीला आकाश सारखं सारखं विचारत असतो की तुला कसं काही आठवत नाही. तेव्हा भानुशाली वकील त्याला बाजूला घेतात आणि डॉक्टर हे भूमीला ट्रीट करू लागतात. भूमी ही जोरजोरात ओरडत असते की प्लीज बाजूला हो, लांब हो. ती आता खूप घाबरलेली असते आणि हायपर देखील झालेली असते. इकडे आकाशही ऐकायला तयार नसतो. भानुशाली वकील त्याला पकडतात, मात्र तो काही समजून घेत नाही. तो म्हणतो की भूमी प्लीज आठव, आपलं प्रेम आठव. अगं तुझं खूप प्रेम आहे माझ्यावर, तू मला असं कसं विसरू शकतेस? तू मला म्हणाली होतीस की आपण दोघं एकमेकांपासून कधीही लांब जाणार नाही, तर हे सगळं काय आहे? तेव्हा भानुशाली वकील कसं बसं आकाशला हाताला धरून बाहेर आणतात आणि त्यानंतर भूमी पण इथे हायपर झालेली असते. म्हणूनच डॉक्टर आता तिला शांत करतात आणि त्यानंतर आता सिस्टर तिला बेशुद्ध होण्याचं इंजेक्शन देते. इंजेक्शन दिल्याबरोबर आता भूमी ही शांत होते आणि हळूहळू तिचा डोळा लागतो, ती आता झोपते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे भूमी झोपल्यानंतर आकाशला भानुशाली बाहेर घेऊन येतात. भानुशालींचं ऐकायला आकाश तयार नसतो. तो म्हणतो की थांबा ना, एक मिनिट थांबा प्लीज, मला जरा तिच्याशी बोलू दे, मी दोन मिनिटं तिला तिची आठवण करून देतो की तिला सगळं समजेल. तेव्हा भानुशाली वकील म्हणतात की प्लीज असं करू नका, डॉक्टरांना त्यांचं काम करू देत, ते म्हणतायत ना त्यांना त्यांचं काम करू देत, आणि आपण जर असं काही केलं तर आपल्याला आणि भूमीला त्रासच होईल ना त्याचा, म्हणून प्लीज भूमीला बरं होण्यासाठी तिला जरा तिच्या गोष्टीत राहू देत. त्यानंतर मग आकाश म्हणतो की असं कसं म्हणताय तुम्ही? नाही म्हणजे तुम्ही म्हणताय ते मला पटतंय की डॉक्टर त्यांचं काम करतायत, पण भूमीला तर आठवण करून दिली पाहिजे ना की ती माझी बायको आहे, ती आम्ही दोघं नवरा बायको आहेत हेच ती विसरली. तेव्हा मग भानुशाली म्हणतात की हो मला कळतंय, पण डॉक्टरांना काम करू देत, त्यांचं काम झाल्यानंतर आपण पुढे बघूया नेमका काय त्रास होतोय भूमी मॅडमला तेही आपल्याला माहीत नाही ना. त्यानंतर मग आता अथर्व पण म्हणत असतो की हो दादा, तू जितका त्रास करून घेशील तितका तुला त्रास होईल, त्याच्यामुळे प्लीज असं करू नकोस. तितक्यातच रागिणी आणि राजा दोघंजणही धावत धावत येतात. आता रागिणी म्हणते की आकाश बाळा, अरे काय झालं, तू इतका का आवाज करतोयस, आरडाओरडा करतोयस? तो की आत्या मला खरंच काय करू ना कळत नाहीये, अगं बघ ना काय झाले ते, भूमीला शुद्ध आली आहे पण ती मला ओळखत नाहीये. तेव्हा मग आता तो म्हणतो की असं कसं करू शकते ती, आमचं लग्न झालं हे ती कसं विसरू शकते? त्याच वेळेला मग आता आकाशला ती म्हणते की नेमकं काय झालंय मला जरा तू सांगशील का? आकाश बाळा एक मिनटं इकडे ये, जरा शांत खाली बस, सांग मला काय झालंय नेमकं ते. तेव्हा मग आता आकाश तिला सांगतो की आत्या अगं काय सांगू तुला, मला खरंच कळत नाहीये मी काय करू ते. अगं भूमी शुद्धीवर आली तिने मला बघितलं पण ती मला ओळखत नाही आहे. आमचं लग्न झालं आहे हेही ती आठवायला तयार नाही आहे आणि ती विसरली आहे. आता हे ऐकल्यानंतर रागिणीला मात्र धक्काच बसतो आणि मानसी बिचारी इथे रडायला लागते. आता हे ऐकल्यानंतर मात्र रागिणीला ठाम आनंदच झालेला असतो. तो म्हणतो की असं कसं होईल, आता मी तिला कशी आठवण करून देऊ की आमचं लग्न झालेलं आहे ते. त्यानंतर मग रागिणी तर आता तिच्या डोळ्यामध्ये चांदणीच चमकते. तर आता इथे राजा काका म्हणतो की असं कसं होऊ शकतं आणि ती तुला कशी विसरू शकते, म्हणजे भूमी ही आकाशला विसरते हे कसं होईल. तेव्हा रागिणी म्हणते की हो बाळा, असं होणं तर शक्यच नाही आहे, तुझा ना काहीतरी गैरसमज झाला असेल, अरे उगीच काहीतरी विचार वेगळा केला असेल तू, जाऊ देत, आपण नंतर बघूया. तेव्हा मग तो म्हणतो की नाही आत्या, अगं मी जे घडलंय तेच सांगतोय आणि जेव्हा मी भूमीला भेटायला गेलो होतो तेव्हा तिच्या चेहऱ्यामध्ये मला एक वेगळंच दिसलं. ती नेहमीप्रमाणे माझ्याकडे बघत नव्हती, अनोळखी व्यक्तीकडे बघतात तशी बघत होती. या भानुशालींनाही विचारू शकतेस तू. तर डॉक्टर आता सिस्टरला सांगत असतात की यांच्या तब्येतीकडे नीट लक्ष द्या आणि ही यांची फाईल आहे, व्यवस्थित सगळं नोट करून घ्या आणि दुसरी गोष्ट, कोणीही माझ्या परवानगीशिवाय आतमध्ये येणार नाही, यांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, त्यांची नीट काळजी घेतली पाहिजे, असं आता इथे डॉक्टर हे सिस्टरला सांगत असतात. त्यानंतर डॉक्टर आता तिथून निघून जातात आणि बाहेर आकाशला रागिनी शांत करत म्हणते की आकाश बाळा जरा शांत हो. तेव्हा तो म्हणतो की खरंच मगाशी हे होते ना तिकडे, यांनीही बघितलं की भूमीची काय अवस्था आहे, तू विचार हवं तर त्यांना. त्यावेळेला ती म्हणते की हो तू शांत हो, मी विचारते त्यांना. मग आता भानुशाली वकील चिडूनच म्हणतात की तुम्ही काय विचारणार आहात महा मला, आणि मी तिथे होतो, त्यांनी हे जे काही सांगितलंय त्याच्यापेक्षा वेगळं तर मी तुम्हाला काही सांगणार नाहीये, जे घडलंय ते त्यांनी तुम्हाला सांगितलंच आहे. त्याच वेळेला मग आता इथे आकाश म्हणतो की खरंच भूमी वेगळीच वागत होती माझ्याबरोबर. मग पुढे ती त्यांना विचारते की मला सांगा भूमी नेमकं काय करत होती तेव्हा आणि तुम्ही काय केलं. तेव्हा मग आता भानुशाली पुन्हा चिडून म्हणतात की अहो मी तुम्हाला मगाशीच सांगितलं आणि यांनी सांगितलं तसं, मी यांना बाहेर घेऊन आलो कारण भूमी मॅडम त्रासात होत्या. त्यानंतर आता रागिनी म्हणते की तुम्हाला माझ्या एकाही प्रश्नाची उत्तरं सरळ द्यायची नाहीच आहेत का? ठीक आहे, जर तुम्हाला तसं नाही करायचं आहे तर मी स्वतः आज जाऊन या प्रश्नांची उत्तरं शोधते. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की हो आत्या चल आपण भूमीशी बोलूया, तिला नक्की आठवेल. तेव्हा मग भानुशाली म्हणतात की अहो असं काय करताय तुम्ही मिस्टर आकाश, प्लीज मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही कारण त्यांची कंडिशन क्रिटिकल आहे. तेव्हा मग आता आकाश म्हणू लागतो की काय चाललंय काय तुमचं, तुम्ही मगासपासून मला भूमीची बोलण्यापासून अडवताय. अहो मी नवरा आहे तिचा आणि ती बायको आहे माझी, म्हणूनच आम्हाला एकमेकांशी बोलण्यापासून कोणी अडवू शकत नाही. तेव्हा आता रागिणी विचार करते की नेमकं हे सगळं काय झालंय मला हे बघितलंच पाहिजे, कारण हा सगळा माझ्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्याच वेळेला मग आता ती म्हणते की हो आम्हाला जाऊ द्यायचं आहे तुम्ही, कारण हा आमचा प्रश्न आहे, तुम्ही त्याच्यामध्ये पडू नका मिस्टर भानुशाली. तेव्हा मग पटवर्धन म्हणतो की असं बोलू नको अगं रागिनी, असं हमरी तुमरीवर बोलून काही होणार नाही. अगं आपण हे विसरून चालणार नाही की त्यांनी भूमीचा जीव वाचवलाय.
मग आता लगेच पुढे भानुशाली तेच म्हणायला जातात, तितक्यात डॉक्टर येऊन म्हणतात की अरे काय चाललंय काय हे तुमचं, किती आरडाओरडा आहे, आतमध्ये तुमचा प्रेश पेशंट आहे आणि तो क्रिटिकल अवस्थेमध्ये आहे, तुम्ही जबाबदारीने वागायचं सोडून बेजबाबदारीने वागताय आणि तुमच्याकडून हे अपेक्षित नाही आहे, तुम्ही शांतता राखायला हवी, तुमच्या पेशंटची नेमकी काय अवस्था आहे हे बघायला तर हवं ना. तेव्हा मग रागिणी म्हणते की हो, मी जाऊन माझ्या भूमीशी बोलते, नेमकं काय मला बघायचं आहे, तिचं काय होतंय ते. तेव्हा मग डॉक्टर म्हणतात की नाही, तुम्हाला आतमध्ये जाण्याची मी कोणालाही परवानगी देऊ शकत नाही, मी अगोदरच सगळ्यांना सांगितलेलं आहे, त्या पेशंट कुठल्या अवस्थेत आहेत, काय आहेत हे समजल्याशिवाय त्यांची मानसिक स्थिती आपल्याला बघायला हवी आणि जर त्यांना आपण ते नीट बघितलं नाही तर त्यांच्यावर काहीतरी विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, तुम्ही जरा वेळ इथे शांत राहा, मला कळू देत की नेमकं काय आहे ते. रागिनी म्हणते की तुम्ही असं का बोलताय, आमच्या पेशंटची आम्हाला तर बोललंच पाहिजे ना, त्याशिवाय तिला ओळख कशी पटेल. तेव्हा मग डॉक्टर म्हणतात की नाही, तशी कोणतीही परवानगी देऊ शकत नाही, कारण आपल्याला तशा काही टेस्ट कराव्या लागतील, ते त्यांची नेमकी मानसिक स्थिती कोणती आहे, त्या कोणत्या गोष्टीतनं जात आहेत आणि त्यांना कितपत गोष्टी माहीत आहेत या कळलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या अपघाताचा त्यांच्या मेंदूवर आणि मनावर एकदम गंभीर आघात झाला आहे, म्हणूनच आपल्याला पहिले बघितलं पाहिजे आणि जर त्याच्यावर लक्ष नीट दिलं नाही तर आणखी काही वेगळं घडू शकतो. समजून घेण्यासाठी त्यांच्या काही टेस्ट आणि एक्सपेरिमेंट्स कराव्या लागतील. त्याच वेळेला रागिनी चकित होऊन म्हणते की एक्सपेरिमेंट्स, आणि ते आता डॉक्टरकडे बघतच राहते. त्यानंतर इथे आता नीलू टी व्ही लावत असते. पौर्णिमा तिला विचारते की काय गं आई, लहानपणी तू माझी कधी दृष्ट वगैरे काढली नाही आहेस का? तेव्हा मग ती म्हणते की का असं बोलतेस, अगं मीच तर काढायचे, बाकी कोण काढणार होतं. तेव्हा मग पौर्णिमा म्हणते की अगं तसं नाही, बघ ना माझ्या वाटेचे संकट काही बाजूला होतच नाही, ती भूमी गेली गेली म्हणेपर्यंत परत आली आहे आणि आता ती छान जिवंत पण आहे, थोड्याच वेळात शुद्धीवर पण येईल, काय करायचं मला कळत नाही. त्याच वेळा निलांबरी म्हणते की अगं ती काय झाली आहे तुला माहिती आहे का, ती कोमात आहे आता आणि कोमात आहे म्हटल्यावरती कधीही माणसाचं काही होऊ शकतं, अशी घटक्यात होई होई म्हणेपर्यंत ती निघून पण जाईल बघ आणि ढगात जाईल. हे ऐकल्यावरती आता तिथे प्रशांत आणि माधवराव आलेले असतात आणि त्यानंतर माधवराव म्हणतात की अगं काय बोलतेस काय तू, तुझं हे सगळं बोलत असताना जीभ कशी झडत नाही, स्वतःच्या मुलीबद्दल असं बोलताना काहीही नाही वाटत का तुला? तेव्हा मग तो म्हणतो की तू आई आहेस की कैदाशीन? निलांबरी म्हणते की काय चुकीचं बोलले मी, आणि मी काय असं बोलली नव्हती, माझा बोलण्याचा अर्थ काही तसा नव्हता. तेव्हा मग ते म्हणतात की तुझ्या बोलण्याचा जो काही अर्थ आहे ना तो मी चांगलाच लावला आहे, तुला जे काही बोलायचं आहे ते मला बरोबर कळलेलं आहे, उगीचच काहीही बोलायला म्हणून फिरवायला जाऊ नकोस. तेव्हा मग ते म्हणतात की हो हो, म्हणजे तुम्हाला तिची काळजी आहे ना बरोबर, तुम्हाला या लेकीची काहीच काळजी नाही आणि मी बोलले ते काय चुकीचं आहे, अशी अंथरुणात लोळत बसण्यापेक्षा गेलेली बरी ना, उगीच कशाला दुसऱ्यांना त्रास. तेव्हा मग प्रशांत म्हणतो की आई ती काही अंथरुणात लोळत बिळत बसणार नाही आहे आणि जर तशीच गरज पडली तर मी आहे, सांभाळेन तिला. वेळेला मग ती म्हणते की अच्छा तू सांभाळशील, एक अंथरुणात खिळत पडलेली आणि एक खुर्चीवर, कोणाकोणाला सांभाळशील? तेव्हा मग आता माधवराव म्हणतो की लक्षात ठेव, तू भूमीबद्दल ज्या बोलतेस ना त्या भूमीबद्दल तू जे बोलतेस ते खूप चुकीचं आहे आणि ती कशी आहे मला चांगलंच माहिती आहे आणि हे जे आपल्या घरावर छप्पर आहे ना ते तिच्यामुळे आहे, तिच्या उपकारांच्या खाली आहोत आपण आणि तुम्ही असे बोलताय आणि तुझ्या मुलीचं बोलशीलच तर ही मुलगी तुझ्या कर्माची फळं भोगतीये, बाकी काही नाही. तिला जे वागायचे ते वागू दे, पण माझी भूमी ही कधी कोणाचं वाईट चिंतत नाही, म्हणूनच ती आज कुठल्याही अवस्थेत असेल ती असेल, पण देव तिला नक्की बरं करेल आणि देव तिच्या पाठीशीच आहे असं सगळं आता माधवराव बोलतात आणि चांगलीच नीलूची आणि पौर्णिमाची लायकी काढतात. तितक्यातच आता पुढे त्यांना फोन येतो आणि ते म्हणतात की बोल मानसी, काय झालं? भूमीला शुद्ध आली हे म्हटल्यावरती ते खुश होतात आणि तिथे असलेली निलांबरी आणि पौर्णिमा यांचा चेहरा मात्र पडतो. पुढे मानसी पण असं बोलते तितक्यातच माधवरावांना काळजी वाटते. इथे मानसी ही हॉस्पिटलमध्ये रडत बसलेली असते. अथर्व म्हणतो की प्लीज अगं रडू नकोस ना, असं रडल्याने तुला खूप त्रास होईल, प्लीज असं करू नकोस, निदान आकाशचा तरी विचार कर, तो तुला असं बघून काय वाटत असेल त्याला. मग ती म्हणते की मी काय करू मग, मलाही आकाशची आणि तिची अवस्था बघवत नाही आहे. हे असं काय झालं ताई बरोबर? आता तर ती बरी झाली होती ना, अचानक तिची मेमरी कशी गेली मला कळत नाही. त्याच वेळेला मग अथर्व म्हणतो की अगं प्लीज स्वतःला असा त्रास करून घेऊ नकोस, काही झालं तरी आपल्याला नीट राहिलं पाहिजे निदान आकाशसाठी. तेव्हा मग आता राजा काका म्हणतो की हो प्लीज शांत हो मानसी, आता बाबा येत आहेत ना, मग ते बघतील नेमकं काय झालंय ते. मग त्यानंतर मानसीचं रडणं काही थांबत नसतं, ती सारखी सारखी आकाशला बघत रडत असते. त्याच वेळेला आकाशला धीर द्यायला जाऊया असं म्हणत असताना राजा काका म्हणतो की थांब, आकाशला जरा एकटा वेळ राहून देत, कारण त्याला स्वतःच्याच दुःखातून बाहेर येण्यासाठी थोडं एकटं राहू देणं गरजेचं आहे. केलं तरच त्याचं मन हलकं होईल असं राजा काका आता म्हणायला लागतो. तर आकाश हा भूमीकडे लांबूनच बघत असतो आणि त्याच वेळेला त्याला सगळे क्षण आठवतात ज्यावेळेला तो मनीला वाचवण्यासाठी कळसावर चढलेला असतो आणि भूमी त्याच्यासाठी वर आलेली असते आणि म्हणालेली असते की दीर्घ श्वास घे, तुला काही होणार नाही. आणि त्यानंतर मग ती त्याच्याच मदतीने, दोघंही एकमेकांच्या मदतीने खाली उतरलेले असतात. त्यानंतर मग आकाश आणि तिचे लग्नाचे क्षण त्याला आठवतात. नंतर आकाशला सगळेजण हसत असताना त्याला सावरून घेत असलेली भूमी लग्नाच्या मंडपातून आकाश जेव्हा पळत जात असतो त्याच वेळेला भूमीने त्याला सांभाळून जसं बाहेर काढलेलं असतं आणि दोघांनीही एकमेकांशी लग्न केलेलं असतं, हे सगळं आता त्याला आठवतं. आणि त्यानंतर जेव्हा दोघंही जयसिंगपूरला होते त्याच वेळेला त्या दोघांचे एकमेकांबद्दल असलेले प्रेम आणि भूमीने सव्वीस जानेवारीला त्याला दिलेली प्रेमाची कबुली सगळं काही आता आकाशला आठवायला लागतं. आणि भूमीने सगळ्यांसमोरच सांगितलेलं असतं की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, अगदी आयुष्यभर पुरेल इतकं. आता हे आठवूनच त्याच्या डोळ्यात पाणी येत असतं. तितक्यातच प्रशांत आता माधवरावांना घेऊन तिथे येतो आणि त्यानंतर आता प्रशांतला बघूनच मानसी आणखी रडायला लागते. मग माधवराव म्हणतात की काय झालंय नेमकं? त्यानंतर मग आता तिथे मानसी म्हणते की बाबा आकाशशी प्लीज बोला, त्याची अवस्था बघा ना. तेव्हा आता आकाशशी बोलायला ते येतात तेव्हा आकाश म्हणतो की बाबा बघा ना काय झालंय ते. त्याच वेळेला ते म्हणतात की धीर सोडायचा नाही, सगळं काही नीट होईल.
तेव्हा मग आता आपण भूमीशी बोलूया ना, तिला सगळं आठवण करून देऊया असं म्हणून आकाश त्यांना आतमध्ये घेऊन जातो. तितक्यात डॉक्टर म्हणतात की नाही मिस्टर आकाश, मी तुम्हाला परमिशन देऊ शकत नाही. त्यानंतर आता भूमी म्हणते की बाबा माझा ॲक्सिडेंट कसा झाला? तेव्हा आता ते म्हणतात की बाळा तू सायकलवरून जात होतीस त्याच वेळेला तुला बसने उडवलं. ती म्हणते की मला अपघात कसा झाला ते कसं आठवत नाही आहे. मला वाटतंय की मला ना अथर्वच्या आईचा म्हणजेच रागिणी मॅडमचा फोन आला होता, तेच सगळं आठवतंय मला, मला त्यांच्याकडे जायचं होतं. आणि अशा रीतीने तिची मेमरी गेलेली असते. अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.